खंडेराव महाराज हे साक्षात शिवाचा अवतार आणि ते आपल्या सर्वांचे कुलदैवत आहेत. कुलाचाराप्रमाणे आपण खंडेराव महाराजांची पूजा अर्चना भक्तिभावाने करत असतो. रविवार हा खंडेराव महाराजांचा वार मानला जातो. रविवारी घरातील मोठी व्यक्ती उपवास करतात. त्या दिवशी खंडेराव महाराजांना बेल, भंडार, खोबरे अर्पण करून पूजा केली जाते. संध्याकाळी नैवेद्य अर्पण करून आरती केली जाते आणि नंतर उपवास सोडला जातो. हे सर्व आपण आपल्या कुलाचाराप्रमाणे ह्या पद्धती करत असतो. परंतु ज्या घरामध्ये खंडेराव महाराज कुलदैवत आहे त्या घरामध्ये कमीत कमी एक व्यक्ती तरी रविवारचा उपवास करत असते आणि अशा प्रकारे खंडेराव महाराजांची सेवा केली जाते. वर्षातून एकदा जेजुरीला जाऊन आपल्या घरातील देव घेऊन देवांची आणि खंडेरावांची भेट केली जाते. यालाच देव भेटवणे असे म्हणतात. करामाईमध्ये स्वतः अंघोळ करून देवांनाही करामाईत स्नान घातले जाते. तळी भरली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो, भंडाराची उधळण केली जाते. ही पूजा जोडीने करावी लागते आणि नंतर जेजुरी गडावर मंदिरात जातात. तसेच कडेपठारीसुद्धा दर्शनासाठी जावे लागते. कडेपठारलाच जुनागड असे म्हणतात. दोन्हीही मंदिरात देवभेट करावी लागते. बैलभंडार खोबरे उधळले जाते, आरती नैवेद्य केला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असे म्हणून भंडाराची उधळण केली जाते. ज्याप्रमाणे आपण कुलदेवतेचे नवरात्र करतो म्हणजेच घट बसवतो, 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवतो आणि देवीची आपण पूजा अर्चना करत असतो, त्याचप्रमाणे खंडेराव महाराजांचे सुद्धा षडरात्र उत्सव केले जातात. अगोदर आईला नमस्कार करावा व नंतर वडिलांना करावा असे म्हटले जाते. म्हणूनच की काय अगोदर नवरात्री येतात, नवरात्रीचा उत्सव पार पडतो आणि त्यानंतर हा चंपाषष्ठीचा उत्सव येतो. तर खंडेराव महाराजांचे षडरात्र उत्सव कसे करावे, त्यासाठी पूजा कशी मांडावी, हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्राप्रमाणेच देवघटी बसवले जातात, कलश स्थापन केला जातो, अखंड दिवा तेवत ठेवला जातो आणि 6 दिवस उपवाससुद्धा केले जातात. दररोज आरती नैवेद्य केला जातो, प्रसाद अर्पण केला जातो. ह्या सर्व गोष्टी अगदी नवरात्रीप्रमाणेच करायच्या असतात. इथे आपण घट स्थापन केलेला आहे, त्याचप्रमाणे समया प्रज्वलित करून घेतलेल्या आहे आणि नागवेलीच्या पानांवरती देवघटी बसवायच्या आहेत. देवघटी बसवली की दररोज आपल्याला पूजा करायची आहे, भंडार उधळायचा असतो, त्याचप्रमाणे फुलं अर्पण करायची असतात, आरती करायची, खंडेराव महात्म्य हे पुस्तक वाचायचं. त्याचप्रमाणे मल्हारी सप्तशतीचं जे पोथी आहे तिचे आपल्याला 6 दिवसामध्ये 11 पारायणं करणं बंधनकारक आहे आणि ती पारायणंसुद्धा आपण करावी. त्याचप्रमाणे दिवटी बुधलीने ओवाळलं जातं, पंचारतीने आरती केली जाते, असे जे नैमित्तिक कार्य आहे ते सर्व आपण करत असतो.
Champashashti हा खंडेराव महाराजांचा फार मोठा उत्सव आहे. ज्या गावामध्ये खंडेराव महाराजांचे मंदिर आहे तिथे चंपाषष्ठीच्या अगदी मोठमोठ्या यात्रा भरवल्या जातात किंवा यात्रा उत्सव होतात. जागरण गोंधळ केले जातात. यात्रेमध्ये 12 गाडे ओढले जातात आणि आजही त्या परंपरा चालू आहेत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप मोठमोठ्या खंडेराव महाराजांच्या यात्रा भरतात, यात्रा उत्सव साजरे होतात. तर चंपाषष्ठी हा उत्सव कसा साजरा झाला किंवा त्या साजरा करण्यामागचं काय कारण हे आज आपण अगदी थोडक्यात बघणार आहोत. मणी आणि मल्ल हे दोन दैत्य होते आणि त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि आम्ही अमर राहू असा वर त्यांच्याकडून प्राप्त करून घेतला. ब्रह्मदेवांनी त्यांना प्रसन्न होऊन अमर होण्याचा वर दिला आणि त्यानंतर हे दैत्य अगदी उन्मत्त झाले. त्यांना असं वाटायला लागलं की आता बस, आमच्याशिवाय इथे काही नाही, कारण आम्हाला अमरत्व प्राप्त झालेलं आहे. मग ते अगदी ऋषीमुनींपासून ते देवांनासुद्धा त्रास द्यायला लागले. त्यांनी इंद्रालासुद्धा जिंकून घेतलं आणि इंद्राचा पृथ्वीवर अगदी त्यांनी उच्छाद मांडला. ऋषीमुनींचे आश्रम उद्ध्वस्त करून त्यांनी ऋषींना त्रास देणे सुरू केले. पृथ्वीवर हाहाकार माजवला आणि यज्ञकर्मसुद्धा त्यांनी बंद पाडले. सगळीकडे अपवित्रता पसरवली आणि अशा वेळेस श्री महादेवांवाचून आपल्याला यातून कोणीही मुक्त करणार नाही असे सर्व देवांना व ऋषीमुनींना वाटले. म्हणून सर्व देव आणि ऋषी मिळून शंकर भगवानांची आराधना प्रार्थना करू लागले आणि तुम्ही आम्हाला मणी आणि मल्ल यांच्या संहार करून आम्हाला यांच्या त्रासातून मुक्त करा अशी शिवशंकरांना विनंती केली. शिवशंकरांनी त्यांचे म्हणणे मान्य केले आणि बरेच दिवस युद्ध करून त्यांनी मणी आणि मल्लाचा संहार केला, वध केला. ही गोष्ट इतकी सोपी नव्हती, कारण मणी आणि मल्ल हे अतिशय बलवान आणि बलाढ्य असे दैत्य होते आणि त्यांना जिंकणं किंवा त्यांचा संहार करणं ही सोपी गोष्ट नव्हती, परंतु ती शिवशंकरांनी करून दाखवली. म्हणून त्यांना आपण मल्हारी असे म्हणतो, कारण त्यांनी मल्लाचा वध केला आणि मल्लांचं हरण केलं म्हणून त्यांना मल्हारी असं नाव प्राप्त झालं. त्याचप्रमाणे दैत्यांचे खंडन करणारा, हातामध्ये खडग घेणारा म्हणजे खडगधारी म्हणून खंडेराव हेही नाव त्यांना प्राप्त झाले आणि तेव्हापासून खंडेराव महाराजांचा जय जयकार व्हायला लागला. मणी आणि मल्लाचा वध केला तो दिवस देवांनी विजय उत्सव म्हणून साजरा केला, कारण देवांना, ऋषीमुनींना आणि सकळ पृथ्वीला खूप सारा आनंद झाला की आपण आता या दैत्यांच्या त्रासातून मुक्त झालो, म्हणून देवांनी तो दिवस विजय उत्सव म्हणून साजरा केला. देवांनी खंडेराव महाराजांवरती पुष्पवृष्टी केली आणि जमिनीवर अक्षरशः फुलांचा खच पडला. त्यामध्ये प्रामुख्याने चाफ्याची फुलं होती. चाफ्याला चंपा असे म्हणतात आणि ज्या दिवशी हा विजय उत्सव साजरा केला गेला तो दिवस होता षष्टीचा. त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी होती, म्हणून ह्या उत्सवाला चंपाषष्ठी असे नाव पडले आणि तेव्हापासून हा चंपाषष्ठीचा उत्सव सुरू झाला आणि आजसुद्धा तो आपण अगदी भक्तिभावाने साजरा करत असतो.
षडरात्र उत्सवामध्ये दिवटी बुदली घेतलेली आहे आणि ह्या दिवटी बुदलीची आपल्याला पूजा करायची आहे. ज्या घरामध्ये खंडेराव हे कुलदैवत आहे त्या घरामध्ये दिवटी बुदली असतेच आणि ती दिवटी बुदली आपण प्रत्येक रविवारी व पौर्णिमेला प्रज्वलित करून खंडेराव महाराजांना ओवाळत असतो. दिवटी प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला काकडा बनवावा लागतो आणि काकडा हा कॉटनच्या कपड्यापासून बनवला जातो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सफेद कॉटनच्या कपड्याचा हा काकडा बनवलेला आहे आणि गोल तो असा चुंबडीसारखा करायचा. तो तेलामध्ये 4-5 तास भिजत ठेवून नंतर तो दिवटीत ठेवायचा आणि प्रज्वलित करून खंडेराव महाराजांना ओवाळलं जातं. व्हिडिओमध्ये दाखवलेला एक बारीक काकडा परंतु थोडा लांब आहे. हा काकडा ज्यांच्याकडे दिवटी बुदली नसेल त्यांनी हा असा थोडा लांब काकडा बनवावा, तो तेलामध्ये भिजत ठेवून प्रज्वलित करून खंडेराव महाराजांना ओवाळावं. जर आपल्याकडे दिवटी बुदली नसेल तर आपण हा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा लांब असा काकडा बनवावा. नैवेद्यासाठी आपण काही फळं घेतलेली आहेत, ती फळं आपल्याला आता खंडेराव महाराजांना अर्पण करायची आहेत. आषाढ महिन्यापासून प्रत्येक घरामधील कमीत कमी एक व्यक्ती तरी नवं पाळते, म्हणजे ती व्यक्ती कांदा आणि वांग्यापासून बनणारे पदार्थ हे वर्ज्य करतात. वांग्यापासून बनणारे पदार्थ म्हणजे भरीत, वांग्याची भाजी हे पदार्थ खाणं वर्ज्य केलं जातं आणि ते थेट चंपाषष्ठीपर्यंत. चंपाषष्ठीला पाथीचा नवीन कांदा वापरून वांग्याचं भरीत बनवलं जातं, त्याचाच नैवेद्य खंडेराव महाराजांना अर्पण केला जातो व त्यानंतर भरीत खाऊन हे नवं सोडलं जातं आणि अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी हे नवं पाळलं जातं. याचं पालन अगदी काटेकोरपणे केलं जातं. ही मल्हारी सप्तशती आहे आणि हिचे आपल्याला 11 पारायणं करणं बंधनकारक आहे. आता आरती करण्यासाठी आपण इथे अगरबत्त्या ओवाळून घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आरतीचं ताट तयार केलेलं आहे. खंडेराव महाराजांची आरती करताना पंचारतीने आरती केली जाते. इथे कणकेचे 5 दिवे घेतलेले आहेत आणि ते दिवे आपल्याला प्रज्वलित करून घेऊन खंडेराव महाराजांची आरती करायची आहे. अतिशय प्रसन्न असं हे पूजेचं ताट वाटत आहे आणि आरत्या पेटवल्यानंतर तर ते अतिशय सुंदर असं दिसत आहे. आता हेच ताट घेऊन आपण पंचारतीने ओवाळून आरती करणार आहोत. आरती झाल्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करून कापूर आरतीसुद्धा करायची आहे. मणी आणि मल्लाचा संहार झाल्यानंतर सर्व देवांनी मिळून खंडेरावांना म्हटले की देवा तुम्ही प्रसन्न झाले तुवा विश्वाचे साकडे फेडले, मल्हारी तुम्ही इतके करावे, सर्वांचे कुलदैवत बनावे, सकळ कुला ते सांभाळावे, निरंतर येथे राहून या. आणि हे सर्व देवांचे म्हणणे मान्य करून खंडेराव 18 पगड जातीचे कुलदैवत बनले आणि आजही ते सर्व कुळांचं अगदी रक्षण करत आहेत, संरक्षण करत आहेत. म्हणून आपल्या कुलाचाराप्रमाणे आपण हा षडरात्र उत्सव साजरा करावा.
चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला पूर्णावरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो. आपण इथे 5 पूर्णावरणाचे नैवेद्य बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य तो सुद्धा खंडेराव महाराजांना अर्पण करायचा असतो. काही ठिकाणी फक्त बाजरीच्या भाकरीचा आणि भरिताचा नैवेद्य अर्पण केला जातो, परंतु आपण कुलाचार म्हणून किंवा आपल्या घरात चालत आलेल्या पद्धतीनुसार दोन्ही प्रकारचे नैवेद्य बनवलेले आहेत आणि ते इथे अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे षडरात्र उत्सवाची पूजा मांडून झाली. देवांची आरती, कापूर आरती, नैवेद्य हे सर्व झाले. खंडेराव महाराजांना नमस्कार करून काही चुकले असेल तर माफ करा. आम्ही केलेल्या पूजेचा स्वीकार करा. चंपाषष्ठीच्या दिवशी गावातील खंडेराव मंदिरात देवभेट करून आणावी व नंतर तळी भरावी. खोबरे वाटी किंवा नारळ फोडावे. घराबाहेर चालत जाऊन खोबऱ्याचे 5 तुकडे घेऊन त्याला भंडार लावून जेजुरीच्या दिशेने फेकावे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसा माता की जय, बाणाई माता की जय, हेगडे प्रधान की जय, खंडेराव महाराज की जय असा गजर करावा आणि खंडेराव महाराजांना पुन्हा एकदा नमस्कार करावा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही षडरात्री उत्सव करता येईल.